नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या पंचवीस टक्के टेरिफ वाढीबद्दल, ज्यांचा थेट परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवरती आणि जागतिक व्यापार संबंधावरती होणार आहे. सर्वप्रथम आपण समजून घेऊयात टेरिफ म्हणजे काय. टेरिफ म्हणजे आयात होणाऱ्या वस्तूवरती आकारला जाणारा सीमा शुल्क, म्हणजे परदेशातून येणाऱ्या मालावरती लावला जाणारा अतिरिक्त कर. हा कर ग्राहक थेट भरत नाही, पण त्या वस्तूची किंमत वाढल्यामुळे अप्रत्यक्षपणे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा परिणाम भोगावा लागतो. पूर्वीचा दर आणि नवा दर यामधला फरक. आतापर्यंत भारतावर अमेरिकेने साधारणपणे दहा टक्क्याचा आसपास आयात शुल्क लावला होता, पण ट्रम्प यांनी थेट हा दर वाढवून पंचवीस टक्के केला आहे. म्हणजे पूर्वी शंभर डॉलर किमतीचा माल आयात करायचा असेल तर दहा डॉलर कर द्यावा लागत होता, आता तोच कर पंचवीस डॉलर पर्यंत वाढणार आहे. आता ह्याचा फटका कोणाला बसणार यावरती पण आपण एक नजर टाकू. भारतीय निर्यातदारावरती थेट परिणाम होऊ शकतो, कारण America हा भारताचा मोठा ग्राहक आहे. स्टील असेल, ॲल्युमिनियम असेल, टेक्सटाईल्स असेल, केमिकल्स अशा उत्पादनावरती जास्त कर भरावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, भारतीय कंपनीच्या नफ्यावरती दबाव येऊ शकतो, कारण कर वाढल्यामुळे त्यांच्या उत्पन्नाची किंमत अमेरिकन बाजारपेठेत स्पर्धात्मक राहणार नाही. तिसरी गोष्ट, ग्राहकावरती अप्रत्यक्ष त्याचा परिणाम होतो. कर वाढल्यामुळे अमेरिकेतल्या भारतीय वस्तू महाग होणार, त्यामुळे मागणी कमी होऊ शकते. याचा परिणाम भारतातील रोजगार आणि उत्पादनावरती होऊ शकतो. आता फायदा कोणाला होणार? America स्थानिक उद्योगांना संरक्षण मिळेल. ते कसं? भारतीय वस्तूवरती कर वाढवून अमेरिकन कंपन्यांना स्वस्तात माल तयार करून विकण्याची संधी मिळेल. नंबर दोन, चीन किंवा इतर देशांना अप्रत्यक्ष संधी मिळेल अमेरिकेमध्ये व्यापार करण्याची. भारताचा माल महाग झाल्यामुळे त्या बाजारपेठेत चीन किंवा इतर देशाचे उत्पादन जागा घेऊ शकतात. आता यामध्ये भारताचं काय नुकसान आहे? निर्यात कमी होण्याची दाट शक्यता आहे. डॉलरमध्ये होणाऱ्या कमाईत घट होऊ शकते. व्यापार तुटीचं प्रमाण वाढू शकतं. भारत America आर्थिक संबंधामध्ये तणाव पण निर्माण होऊ शकतात. हे पाऊल का उचललं गेलं असावं यावरती पण आपण एक नजर टाकू. ट्रम्प यांच्या मते भारताचा आयात शुल्क जगातील सर्वात जास्त आहे. भारताने रशियाकडून मोठ्या प्रमाणावरती लष्करी साहित्य खरेदी केले, त्यामुळे अमेरिकन बाजारपेठेतील संतुलन बिघडले असं ट्रम्पचं म्हणणं आहे. रशिया युक्रेन युद्धात भारताने घेतलेल्या भूमिका आणि रशियाशी व्यापार चालू ठेवण्याबद्दल अमेरिके America नाराज आहे. आता ह्यावरती पुढं काय होऊ शकतं यावरती पण आपण एक नजर टाकू. भारत सरकारकडून विरोधी टेरिफ म्हणजेच अमेरिकन वस्तूवरही कर वाढवला जाऊ शकतो.
दोन्ही देशामध्ये नवा व्यापार नव्या व्यापाराची चर्चा होण्याची शक्यता आहे. भारतीय उद्योगांना पर्यायी बाजारपेठ शोधाव्या लागतील आणि दीर्घकाळात हा तणाव कमी करण्यासाठी व्यापार कराराचा नवा मार्ग शोधणं गरजेचं आहे. आता यावरती निष्कर्ष काय निघतो? हा पंचवीस टक्के टेरिफ भारतासाठी मोठा धक्का आहे, कारण अमेरिकन बाजारपेठेत आपली निर्यात कमी होण्याचा धोका यामुळे वाढेल. पण हे संकट कधीही येऊ शकतं. भारतीय उद्योगांना स्पर्धात्मकता वाढवली, नव्या बाजारपेठा शोधल्या तर या तणावातूनही विकासाचा मार्ग निघू शकतो, हे नक्की. तुमच्या मते या टेरिफ वाढीवरती भारताने काय पाऊल उचललं पाहिजे? विरोधी कर लावला पाहिजे का वाटाघाटी तोडगा काढला पाहिजे? तुमचं मत यावरती काय आहे? नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.